नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यावर्षी Pharmacyला ॲडमिशन घेणार आहेत ते विद्यार्थी आणि त्यांचे पालक यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. हिंदुस्तान टाइम्समध्ये आलेली ही बातमी आहे. महाराष्ट्र सरकारनं Pharmacy Council of Indiaला पुढील 5 वर्षासाठी नवीन फार्मसी कॉलेजला मान्यता देऊ नये अशा पद्धतीनं रिक्वेस्ट केलेली आहे. असा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे. हा निर्णय का घेण्यात आला? कारण लक्षात ठेवा, कोविडनंतर मोठ्या प्रमाणावर Pharmacyला ॲडमिशन घ्यायचा विद्यार्थ्यांचा कल वाढला. त्यानंतर PCIनं खूप साऱ्या कॉलेजेसना मान्यता देखील दिली. राज्य शासनाची परमिशन नसताना देखील अनेक अनेक कॉलेजेस सुरू झाले, ज्यामध्ये या ठिकाणी जे काही क्लासरूम आहेत, लॅब आहेत, इन्स्ट्रुमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर, फॅकल्टी या गोष्टी अवेलेबल नाहीत, असे भरमसाठ कॉलेज ओपन झाले. आणि लक्षात ठेवा, यामुळं काय होतं, मोठ्या प्रमाणावर कॉलेजेस ओपन होतात त्यावेळेस विद्यार्थ्यांना या गोष्टीची माहिती नसते, त्या कॉलेजमध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत का नाहीत. आणि अशी मोठ्या प्रमाणावर कॉलेज सुरू झाल्यावर शिक्षणाचा दर्जा ढासळत असतो. म्हणून या ठिकाणी आपल्या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत, त्यांनी जे काही संघ राज्य शासनाचे आरोग्यमंत्री आहेत JP Nadda यांची भेट घेऊन त्या ठिकाणी त्यांनी विनंती केलेली आहे की PCIनं पुढील 5 वर्षासाठी महाराष्ट्रात नवीन फार्मसी कॉलेजला परमिशन देऊ नये. तर याचा फायदा काय होणार आहे, भविष्यात या ठिकाणी काय होणार आहे, फार्मसी कॉलेजचा शिक्षणाचा दर्जा वाढू शकतो. यात विद्यार्थी आणि पालकांनी कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे? तुम्ही जर कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घेत असाल तर ते कॉलेज किती वर्ष जुनं आहे, किमान 15 ते 20 वर्ष जुनं कॉलेज असावं, ज्या ठिकाणी अनेक बॅच बाहेर पडलेले असाव्या कॉलेजमध्ये, इन्स्ट्रुमेंट, फॅसिलिटी, त्या ठिकाणी लॅब या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत का, प्लेसमेंट आहे का, ट्रेनिंग व्यवस्थित दिलं जातं का विद्यार्थ्यांना, जे फॅकल्टी आहेत ते वेल क्वालिफाईड आहेत का, अशा सगळ्या गोष्टीची माहिती घेऊनच मग ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. दरम्यान जे यावर्षी ॲडमिशन घेणार आहेत त्या विद्यार्थ्यांना जर या ठिकाणी माहिती हवी असेल कॉलेजबाबत कोणकोणत्या गोष्टींची माहिती तुम्ही घेणं गरजेचं आहे, तर त्या बाबतीत सविस्तर व्हिडिओ आपण बनवला जाईल. शिवाय तुम्हाला माझ्याकडून वैयक्तिक मार्गदर्शन ॲडमिशन प्रोसेससाठी हवं असेल तर खाली WhatsApp group दिलेला आहे, तो जॉईन करा. लवकरच त्या ठिकाणी मेंबरशिपबाबत माहिती दिली जाईल. आपण जे पर्सनल काउन्सिलिंग करतो त्यासाठी आपण भरमसाठ विद्यार्थी घेत नाही, फक्त लिमिटेड आणि मोजकेच विद्यार्थी घेतो आणि त्यांना बेस्ट ऑफ बेस्ट काउन्सिलिंग करत असतो. तर तुम्ही त्यासाठी इंटरेस्टेड असाल तर खाली WhatsApp group दिलेला आहे, तो जॉईन करा, तिथं तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वाची बातमी आहे अनेकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.